बदलापूर अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेला अटक झाल्यानंतर त्याला फाशी देण्याची मागणी जोर धरतीये. बुधवारी अक्षयला सव्वीस ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलीस अक्षयची चौकशी करत असतानाच त्याच्याबद्दल काही धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. अक्षयला या सर्व प्रकरणात फसवण्यात आलं असून तो गतिमंद असल्याचं त्याच्या घरच्यांचं म्हणणं आहे. अक्षय शिंदे नक्की आहे कोण, त्याचा इतिहास काय आणि हे सर्व प्रकरण नक्की आहे तरी काय, आपण पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, माझं नाव विजय लायरे आणि तुम्ही पाहत आहात Tond Bandh. आपण चर्चा करणार आहोत एक अत्यंत संतापजनक आणि दुःखद घटना, बदलापूरच्या दोन चिमुरड्यांचा लैंगिक अत्याचार प्रकरण. ही घटना घडली आहे बदलापूरच्या एका शाळेत, जिथे दोन मुलींवर अत्याचार झाल्याचं समोर आलं आहे. हा प्रकार समजायला थोडा वेळ लागला, कारण शाळा आणि पोलीस प्रशासन यांनी एफ आय आर दाखल करायला तब्बल बारा तास लावले. मुंबई हायकोर्टाने यावर कडक भाषेत टिप्पणी केली आहे आणि प्रशासनावर ताशेरे ओढले आहेत. विशेष तपास पथक म्हणजे एस आय टी स्थापन करण्यात आली आणि त्याचा अहवाल सत्तावीस ऑगस्ट पर्यंत सादर होणार आहे. या घटनेवर संपूर्ण बदलापूर आणि महाराष्ट्रातील लोक आक्रोश व्यक्त करत आहेत. लोकांना न्याय हवा आहे आणि हे प्रकरण न्यायालयात किती पुढे जात आहे हे पाहणं महत्वाचं ठरेल. आता इंटरनेट सेवा बंद करण्यात आल्या आहेत आणि जमावबंदीचा आदेश लागू झाला आहे. पण प्रश्न हा आहे, आपल्या समाजाला कुठपर्यंत असं सहन करावं लागेल? अक्षयच्या शेजाऱ्यांनी त्याच्याबद्दल सांगताना म्हटले आहे की त्याची तीन लग्न झाली असून त्याची एकही बायको त्याच्याजवळ राहत नाही. दुसऱ्या शेजाऱ्यांनी म्हटले की त्याची एक बायको गरोदर असून ती प्रसूतीसाठी माहेरी गेली आहे. दरम्यान अक्षयच्या वडिलांनी सगळ्या गोष्टी खोट्या असल्याचं सांगितलं, तर त्याच्या आईने अक्षयविषयी काही माध्यमांना फोनद्वारे दिलेल्या माहितीनुसार अक्षयला कामाला लागून फक्त पंधरा दिवस झालेत. तेरा ऑगस्टला अशी काही घटना घडली हे आम्हाला सतरा ऑगस्टला समजलं. त्यानंतर पोलीस अक्षयला पकडून घेऊन गेले. त्याबद्दल आम्हाला कोणीही काही सांगितले नाही. शाळेत काम करणाऱ्या एका बाईने अक्षयला पकडल्याचं आम्हाला सांगितलं. तेव्हा मी पोलीस स्टेशनला धाव घेतली. तेव्हा पोलीस माझ्या मुलाला मारत होते. पोलिसांकडे चौकशी केली तेव्हा अक्षयने मुलीवर अत्याचार केल्याचं त्यांनी आम्हाला सांगितलं. अक्षयला फक्त बाथरूम धुवायचं काम होतं, बाकी कोणतंही काम तो करत नव्हता. तो सकाळी अकरा वाजता बाथरूम धुवायला जायचा, त्यानंतर शाळेच्या समोर असलेले पुरुषांचे वॉशरूम धुवायला जायचा. तो हाऊसकीपिंगचे काम करतो. आम्ही त्या शाळेत झाडू मारण्याचं काम करतो. संध्याकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी शाळा सुटल्यानंतर आम्ही संध्याकाळी साडेपाच वाजता शाळेत जायचो. झाडू मारून रात्री साडेआठ वाजता शाळेतून बाहेर पडायचो, असं त्याच्या आईने माध्यमांना सांगितले. अक्षयच्या भावाने काही माध्यमाशी फोनद्वारे चर्चा केली असताना त्याने सांगितले की अक्षय असं करू शकत नाही आणि त्याला या सर्व प्रकरणात फसवलं जात आहे.
या घटनेबद्दल तुमचा काय विचार आहे? तुमचे विचार आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच न्यायासाठी लढणाऱ्या घटनांचा मागोवा घेण्यासाठी आमच्या Tond Bandh चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.